चौदा वर्षाची मुलगी शाळेतून जर घरी आली ना, पहिली चौकशी करते, आई आज बाबा जेवले का ग? नाही बेटी, ते सकाळपासून चहा घेतले नाही, ते कॉफी घेतली नाही, ते नाश्ता केले नाही, ते तिथेच बसून आहे. तू घे जेवण. काय गाई, आज माझा जन्मदाता बाप उपाशी आहे, मी नाही जेवणार. ज्या दिवशी बाप जेवत नसतो ना त्या दिवशी मुलगी दिवसभर उपाशी असते. संध्याकाळचे अकरा वाजू देते, अख्ख्या घराला झोपू देते आणि आपल्या बापाच्या खोलीत जाते. बाबाच्या तोंडावरच पांघरण काढते, बाप डोळे उघडून पाहतो तर काय मुलगी आहे. खालीस बेटी, खालीस. बाबा तुमची तब्येत ठीक नाही ना बाबा? बाबा हातपाय चेपून देऊ का बाबा? बाबा डोकं दाबून देऊ का बाबा? बाबा खायला करून काय देऊ का बाबा? बाप डोळे उघडून पाहतो तर काय मुलगी आहे. खालीस बेटी, खालीस. बाबा तुमची तब्येत ठीक नाही ना बाबा? बाबा बाबा हातपाय चेपून देऊ का बाबा? बाबा बाबा डोकं दाबून देऊ का बाबा? बाबा बाबा खायला करून का देऊ का बाबा? बाबा डॉक्टरना बोलून आणू का बाबा?
अख्ख्या घराची काळजी करते ती मुलगी फक्त बाबा. बाप लढतच उठून बसला आणि मुलीला कवटाळला आणि मुलीने विचारलं की का लढता बाबा, का लढता? बेटी, जेव्हा माझी माय मेली ना तेव्हा मी दोन वर्षाचा होतो, तेव्हापासून मला सुख भेटलं नाही. बेटी, तू कधी कधी येतेस, माझ्या तोंडावून हात फिरवतेस, मला असं वाटलं की पांडुरंगा तू माझी लेक नाही, तू माझी मायच माझ्या पोटी जन्माला आली की काय. म्हणून मुलीचं लग्न झालं त्या वर्षी बापाचं वय पन्नास असू द्या, मुलगी जर सासरला नांदायला जात असते ना, एका वर्षात बाप पासष्ट सारखा दिसतो. एवढा मोठा खड्डा हे बापाच्या जीवनात आहे. कोणाची बहीण असू द्या, कोणाची लेक असू द्या, कोणाची ताई असू द्या, ज्यावेळेस ती नवरीचे कपडे पदार्पण करते ना त्यावेळेस तिचा मोठा भाऊ तिच्या पाया पडण्यासाठी खाली वागतो. त्यावेळेस खडखडून मिठी मारते, सांगते, दादा येतो बर का, दादा येतो बर का. जेव्हा ती मुलगी बापा कडते, बापाला खडखडून मिठी मारते, सांगते, बाबा येतो बर का, बाबा येतो बर का. अरे तो बाप असणारा त्या खांब्याच्या माग जाऊन डसा डसा लढतो तो बाप आहे. का लढणार नाही बाप?
अरे आपण जर कुठे कीर्तनाला गेलो ना, आपल्याला चप्पल विसरली ना, चप्पल आपण तीन वेळेस पाहतो, अहो इथं ठेवली होती, अहो इथं ठेवली होती. अरे त्या बापानं त्याला आताच्या पोटासारखं सांभाळ केलं, अरे त्या बापानं नानाचं मोठं केलं, ज्या बापानं बोध धरून चालवायला शिकवलं, तीच मुलगी आज सासरला नंदाईला जात असते, का लढणार नाही मग? जेव्हा ती मुलगी एक पाऊल पुढे टाकते आणि मागे परतून पाहते, दुसरा पाऊल पुढे टाकते आणि मागे परतून पाहते. म्हणून
कन्या सासुरासी जाए जाए, कन्या सासुरासी जाए जाए, कन्या सासुरासी जाए, कन्या सासुरासी जाए,
कन्या सासुरासी जाए, कन्या सासुरासी जाए, कन्या सासुरासी जाए,
कन्या सासुरासी जाए, कन्या सासुरासी जाए, ओ कन्या सासुरासी जाए, कन्या सासुरासी जाए, ओ
कन्या सासुरासी जाए,
मागे पर तुनी पाहे मारे आ रे राम रे रे रा आ आ रे रे रा रे ना रे ला रे राम ए रा रे ला
मागे परतोने पाय, हे मागे परतोन पाय, मागे परतोने मारे हा हे
आ रे सा मागे पा तुनी पाहे मागे पर तुनी पाहे मागे पर तुनी पाहे तैसे झाले माझा जीवा,
तैसे झाले माझ्या माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा जीवा, तैसे झाले माझ्या जीवा जीवा.
कन्या सासुरासी जाय, माघे परतुनी पाय, तैसे झाले माझ्या जिमा, केव्हा भेटसी केशवा. ही निस्वार्थ प्रेम ही मुलगी बापावरती करत असते. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला विठाला
अरे
विठ्ठल.
हो, म्हणून आई वडिलांची सेवा करा, आई वडिलांना त्रास देऊ नका. तुमच्या पायी पण.